अज्ञात चोरट्यांनी वृद्ध दाम्पत्यास जबर मारहाण करीत वृद्ध महिलेचे मंगळसूत्र चोरल्याची घटना तालुक्यातील भायगाव येथे गुरुवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले आहे. या प्रकरणात शुक्रवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश बाळाभाऊ ठोंबरे वय 65 वर्षे व लीलाबाई प्रकाश ठोंबरे वय 60 वर्षे, दोघेही राहणार भायगाव अशी घटनेतील जखमींची नावे आहे. या प्रकरणात जखमींचा मुलगा सतीश प्रकाश ठोंबरे हे राहणार भायगाव यांनी वैजापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते व त्यांचा भाऊ हे शेतवस्तीवर राहतात, तर आई वडील हे गावात राहतात. गावातील घराशेजारी त्यांच्या मोठ्या भावाचे मंडप डेकोरेशनचे साहित्य ठेवण्याचे दुकान आहे. गुरुवारी रात्री त्यांना रात्री 11:30 वाजेच्या सुमारास फोन आला व त्यांना कळाले की त्यांच्या आईवडिलांना चोरट्यांनी जबर मारहाण केली आहे. त्यांनी तात्काळ गावातील घरी धाव घेतली, तेव्हा त्यांना त्यांचे वडील व आई हे गंभीर जखमी असल्याचे दिसून आले. त्यांनी तात्काळ दोघांनाही खाजगी वाहनाने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले. दरम्यान त्यांना त्यांच्या आईने सांगितले की त्यांचे वडील झोपलेले असताना रात्री 11 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास कोणीतरी दरवाजा ठोठावला. त्यांना वाटले मोठा मुलगा हा दुकानात साहित्य ठेवण्यासाठी आलेला असावा, म्हणून त्यांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यावर एका इसमाने त्यांच्या डोक्यावर लोखंडी वस्तू मारून त्यांना जखमी केले. यानंतर वडिलांना देखील मारहाण केल्याचे त्यांनी सांगितले. तर आरोपीने फिर्यादी यांच्या आईच्या गळ्यातील 30,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र घेऊन तो पळून गेला. फिर्यादी यांनी जखमी आई वडिलांना प्रथम वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी शहरातील खाजगी रुग्णालयात त्यांना हलवण्यात आले आहे. या प्रकरणात वैजापूर पोलिसात पहाटे 5 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ही घटना घडल्यानंतर रात्रभर ग्रामस्थांनी परिसर पिंजून काढला. यात सकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान एका संशयिताला ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. तर घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे पथक व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. दरम्यान पोलिसांकडून संशयित व्यक्तीची चौकशी सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.